अरे आवाज दो, हम सब, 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 हम सब. बोल मेरे बहना, अरे बोल मेरे बहना, अरे पेंशन न देने वाले सरकार.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष. आजचा हा मोर्चा यासाठी आहे, महाराष्ट्रातल्या 2 लक्ष महिला संतप्त झालेल्या. 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील मुलांना जो THR दिला जातो, टेक होम रेशन, पूर्वी पालकांची सही घेतली जात होती, आता मात्र त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे. नुसती सक्तीच केली नाही तर त्या पालकांचा OTP number घ्यायला सांगितला आहे. अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत, त्यामुळे त्यांचा आधार कार्डशी लिंक होत नाही आणि OTP number द्यायला लोक घाबरतात. आता हे लाडकी बहीणची योजना निघाली आहे, त्यामुळे अनेक लोक OTP द्यायला घाबरायला लागले, हे वास्तव आहे. तर ही सक्ती बंद करावी, पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घ्याव्या, कारण THR घ्यायला फक्त वडील येत नाहीत, मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते, वडील येतात, बहीण येते, मावशी येते, आजी येते, मग कुणा कुणाचे फोटो काढणार, कुणाचा OTP घेणार, हा मोठा प्रश्न हे सरकारने बंद केला. त्याच पद्धतीने मुलाचे शाळेचे जे लाभार्थी अंगणवाडीमध्ये येतात त्यांचं काउंटिंग करायला होतं. समजा 25 लाभार्थी आहेत आणि त्या मुलांचं लक्ष जर त्या मोबाईलमध्ये नसेल, त्यांचे डोळे त्या मोबाईलमध्ये नसतील, तर हेड काउंटिंग 25 होत नसून 5 ते 6 होतात. याचा अर्थ लाभार्थी कमी दिसतात आणि अंगणवाडी कर्मचारी काम करून देखील ते चुकीचं काम करतायत असं हे दिसतं. त्यामुळे सरकारने हे दोन्ही जे त्यांनी त्यांच्यावर बांधील केलेलं आहे हे बंद करावं अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांना पेन्शन देण्याची मागणी आम्ही 3 मार्चला केली होती मोर्चामध्ये. ग्रॅच्युइटी देण्याची मागणी सचिव साहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव मंत्रालयामध्ये केलाय, अर्थ विभागाकडे गेलाय. आमचे कॉम्रेड M A. Patil sir, आमच्या M A. पाटलांनी जो प्रस्ताव तयार केलाय तो शासनाला सुपूर्द केलेला आहे, त्याप्रमाणे प्रस्ताव गेलाय पण तो मंजूर होत नाही. अरे 36,000 कोटी या बजेटमध्ये लाडक्या बहिणीवर तुम्ही खर्च केलेले आहेत, काय कारण आहे? अरे जे काम करत नाहीत त्यांना तुम्ही पैसे देता आणि ज्या अंगणवाडी सेविका दिवस रात्र अहोरात्र कुपोषण निर्मूलनाचं काम करतात त्यांना तुम्ही पैसे देत नाहीत, हे अत्यंत चुकीचं आहे. सरकारला मला सांगणं आहे की तुम्ही फुकट पैसे देण्यापेक्षा त्या महिलांच्या हाताला रोजगार द्या, त्यांना सक्षम करा आणि जे तळागाळातले कष्टकरी लोक आहेत त्यांना तुम्ही मानधनवाढ द्या, त्यांना ग्रॅच्युइटी द्या, पेन्शन द्या, अशी आमची मागणी.
छतरी उठा के, छतरी लहरा के, छतरी लहरा के, डंडा लेके, अरे हाथ उठा के, अरे बोल मेरी बहना, जोर से बोल, अरे जोर से बोल, और हाथ उठा के, अरे बोल मेरी बहना, जोर से बोल, अरे जोर से बोल.
अरे पाठीमागे बघ किती मोठं आहे. सरळ धरा, सरळ धरा.